मुलाने पसंत केलेल्या मुलीला बघण्यासाठी मी लंडनला जात होते. मनात असं वाटत होतं की मुलगी जर संस्कारी नसली तर काय होईल? आमच्या खानदानाचा नाका जाईल का? लंडनमध्ये एअरपोर्टवर ती मुलगी आमच्याशी बोलली पण नाही आणि ती कारमध्ये बसून आम्हाला घरी घेऊन गेली. पण घरी गेल्यानंतर जेव्हा माझं लक्ष तिच्या पप्पांकडे गेले तेव्हा मला खूप मोठा धक्का बसला. कारण तिचे पप्पा तर. वसुंधरा व अविनाशराव लंडनच्या एअरपोर्टमधून बाहेर पडले तेव्हा त्यांचा मुलगा विजय त्यांच्याजवळ आला आणि त्याने आपल्या आई-वडिलांना मिठी मारली. इतक्या दिवसानंतर आपल्या मुलाला पाहून दोघांचे डोळे ओले झाले होते. नंतर काही काळाने त्यांच्यासमोर एक लाल रंगाची गाडी येऊन थांबली. विजयने त्यांचे सामान डीपीमध्ये ठेवले आणि दोघांना गाडीत बसायला सांगितलं. स्वतः पुढे बसला. ड्रायव्हर सीटवर विजयची होणारी बायको श्रद्धा बसली होती. ना मागे बघून दोघांना नमस्कार केला. तेव्हा तिला पाहून वसुंधराला असे वाटले की जसे काय आकाशातून परी जमिनीवर अवतरली आहे. इतकी सुंदर ती श्रद्धा होती. वसुंधराने मनातल्या मनात आपल्या मुलाची पसंती खूप आवडली होती. काही वेळानंतर गाडी एका बिल्डिंगजवळ येऊन थांबली. खाली उतरताच श्रद्धा त्या दोघांच्याही पाया पडली. तेव्हा तेव्हा वसुंधरा गप्प झाली की मुलगी संस्कारी दिसते म्हणून. खूप प्रेमाने त्यांनी श्रद्धाला मिठी मारली. विजयची तीन खोल्यांचा फ्लॅट होता. श्रद्धा आणि विजयने दोघांचेही सामान उचलले आणि आतमध्ये नेले. ते दोघेही फ्रेश झाले. त्रिशाने त्यांना कॉफी बनवली. कॉफी पिताना वसुंधरा श्रद्धाला सारखी सारखी पाहत होती. आणि दुपारचे जेवण झाल्यानंतर वसुंधरा आणि अविनाशराव झोपून गेले. अगं आई उठ ना. तुमच्या उठण्याची वाट पाहून श्रद्धा तिच्या घरी निघून गेली. उठण्याची इच्छा नसतानाही वसुंधराला उठायला लागले आणि मग खूप प्रेमाने वि विजयच्या केसात हात फिरवत वसुंधरा म्हणाली, अरे चिंता का करतोस? मला आणि तुझ्या बाबांना तुझी श्रद्धा पसंत आहे. सगळं काही आपल्यासारखंच आहे तिच्यामध्ये. लंडनमध्ये तू सुद्धा आपल्या जातीची मुलगी शोधली हे काही कमी आहे का आमच्यासाठी? आत्ता लवकरात लवकर तिच्या फॅमिलीला भेट घडवून दे. जर तुम्हाला इथेच लग्न करायचं असेल तर वाट कोणाची पाहायची? आपल्या आईचे असे बोलणे ऐकल्यावर विजय खुश झाला आणि म्हणाला, तिच्या फॅमिलीमध्ये फक्त तिचे पप्पाच आहेत. तिची आई लहान असताना देवाघरी गेली. मग तिच्या पप्पांनी दुसरे लग्न केले नाही. श्रद्धाला तिच्या आजीने सांभाळले आहे. तिच्या पप्पांची इच्छा आहे की लग्नानंतर आम्ही दोघेही त्यांच्या घरी राहावे.
पण मी त्यांना नकार दिला आहे. जो फ्लॅट मी नवीन घेतला आहे तो त्याच एरियामध्ये आहे. उद्या जाऊन आपण पाहूया. आपल्या मुलाचे वागणे बघून वसुंधरा संतुष्ट होत्या. ते लंडनला येण्याअगोदर विजयच्या पसंतीला घेऊन सगळ्यांनी त्यांना खूप भडकवले होते. परंतु विजय अगदी तसाच आहे आणि दुसऱ्याचं चांगलं बघून लोक जळतात. आणि तसं पण विजय स्कूलपासून ते इंजिनिअरिंगपर्यंत हुशार होता. कायम त्याचा पहिला क्रमांक येत होता. म्हणून त्याने शिक्षण घेण्यासाठी लंडनला येण्याचे ठरवले होते. लोक किती जळतात ना? त्यांना तसेच जळवत राहायचे. आपण आपलं काम करत राहायचं. लग्नानंतर श्रद्धाला घेऊन जेव्हा भारतात जाईन तेव्हा तिचे सौंदर्य पाहून सगळ्यांना हेवा वाटेल असा विचार करताच वसुंधरा हसल्या होत्या. आई, तू असा काही विचार करत आहे एवढी हसतेस? विजयने विचारल्यानंतर वसुंधरा वर्तमान काळात आल्या आणि म्हणाल्या, अरे काहीच नाही, सगळं काही ठीक आहे. झालं तर श्राव्या आणि जावईबापूसुद्धा येतील. सगळे काही व्यवस्थित मी करूनच आले आहे. विजयने फोनवरून श्रद्धाला सांगितले होते की ती आईला खूप पसंत आहे. दुसऱ्या दिवशी सकाळीच श्रद्धा आली. तिला बघूनच वसुंधराने तिला मिठी मारली. मग नंतर वसुंधरा तिच्या घराबद्दल विचारपूस करू लागली. गप्पा मारता मारता श्रद्धासुद्धा त्यांच्या चांगली विसरली आणि मग त्यांना विचारले की मी सुद्धा विजयसारखं तुम्हाला आई आणि बाबा बोलू शकते का? तेव्हा वसुंधराला खूप आनंद झाला आणि म्हणाल्या, का नाही? आता विजय आमच्यासाठी आहे, तशीच तू सुद्धा आहेच. काही दिवसांची गोष्ट आहे आणि तेव्हा ते पूर्णपणे आमचीच होशील ना? वसुंधराच्या या बोलण्यावर श्रद्धा लाजली आणि तिने मान खाली घातली. बरं आहे, तुम्ही लोक पप्पा आणि आजीला भेटायला कधी येणार आहात? ते दोघे तुम्हाला भेटण्यासाठी खूप उत्सुक आहेत. आणि मग तिच्या पप्पांना आणि आजीला भेटण्यासाठी दुसरा दिवस ठरला. दुसऱ्या दिवशी सकाळी श्रद्धाच्या घरी जाण्यासाठी वसुंधरा एवढी उत्साहित होती. अविनाशराव ते त्याची चेष्टा मस्करी करीत होते आणि याच दरम्यान श्रद्धा गाडी घेऊन आली. तयार होऊन वसुंधरा आणि अविनाशराव खोलीतून बाहेर आले. एका तरुण मुलाची आई ह्या वयातसुद्धा एवढी सुंदर दिसते हा विचार करून श्रद्धाला खूप आनंद झाला, कारण त्या तिच्या होणाऱ्या सासू होत्या. रस्त्यात रोडच्या दोन्ही बाजूला प्राकृतिक सुंदरता बघून वसुंधरा मंत्रमुग्ध झाल्या होत्या. खरंच लंडन पर्या आणि फुलांचा देश आहे. एका तासानंतर फुलांनी सजवलेल्या एका मोठ्या घराच्या समोर गाडी थांबली तेव्हा एक वयस्कर महिलेने स्मितहास्य करत त्यांचे स्वागत केले. जी.
श्रद्धांजली होती. लिव्हिंग रूममध्ये श्रद्धाचे पप्पा आणि अविनाशराव जवळ बसले आणि जसे वसुंधराकडे वळाले तेव्हा खूपच चकित झाले. त्यांना नमस्कार करणारा हात आपोआप हवेतच राहिला आणि इकडे वसुंधराचे हात सुद्धा जोडलेले हात खाली पडले होते, ज्यांना अविनाशरावांशिवाय कोणीच पाहिले नव्हते. वसुंधराच्या चेहऱ्यावर तब्येत चिंतेची तब्येत होती. सगळ्याच आनंदावर विरजण पडले होते. त्यांचा जो महिनाभर विजयच्या लग्नाला घेऊन चिवचिवाट चालला होता त्याच्यावर एकदमच शांतीचे ग्रहण पडले होते. वसुंधरा अस्वस्थ होऊन इकडे तिकडे बघत आपल्या हाताची मुठी चोळत होत्या. इकडे श्रद्धाची आजी सगळेच वातावरण गरम झाले होते, ज्याला थंड करण्यासाठी अविनाशराव पूर्ण प्रयत्न करत होते. जेवणाच्या वेळेससुद्धा वसुंधराला अशा प्रकारे अस्वस्थ पाहून विजय आणि श्रद्धा हैराण झाले होते. अचानक आईला काय झालं आहे? आणि शेवटी श्रद्धाच्या आजीने वसुंधराला विचारले, वसुंधराताई काय झालं आहे? मी आणि श्रद्धाचे पप्पा मधुकर तुम्हाला पसंत नाही आलो का? आम्हाला बघूनच तुम्ही एवढ्या शांत झाल्या बरं ते जाऊ द्या, तुम्हाला आमची श्रद्धा तर पसंत आहे ना? हे ऐकताच वसुंधरा शर्मिंदा झाली, परंतु खूपच नाराज झालेल्या स्वरात म्हणाल्या, असे काहीच नाही. अचानक डोकं दुखायला लागलं. परंतु विजयचे बाबा अविनाशराव म्हणाले, लगेच म्हटले, काही पण बोला, पण लंडनमध्ये जन्म घेऊनसुद्धा श्रद्धावर खूप चांगले संस्कार आहेत आणि त्याचे श्रेय फक्त तुम्हालाच जाते. श्रद्धा आम्हा दोघांना पसंत आहे. विजयसाठी अशी मुलगी शोधू शकलो नसतो, हो ना वसुंधरा? वसुंधराने विजयचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले. विजयचे बोलणे ऐकून श्रद्धाच्या वडिलांना थोडा आनंद झाला. ते म्हणाले, तर मग तुम्हीच सांगा पुढचा कार्यक्रम कसा आणि कधी करायचा तर करायचा तर जाताना वसुंधरा म्हणाल्या, तसे आम्ही तुम्हाला फोन करून सांगू. आता आम्हाला जायला हवे. विजय उठ आणि टॅक्सी बोलव. आपण जाता जाता श्राव्याला भेटून जाऊ. आई बाबा आल्यामुळे तिला खूप आनंद होईल आणि या सगळ्या गोष्टींसाठी श्रद्धाला त्रास देणे ठीक नाही. तो टॅक्सी बोलवू. वसुंधराच्या अशा प्रकारच्या बोलण्यामुळे सगळेच चकित झाले होते. श्रद्धा मधुकरराव म्हणाले, यात त्रास देण्यासारखं काहीच नाही. अविनाशराव, तुमची परवानगी असेल तर दोन मिनिटं मला तुमच्या पत्नीसोबत बोलायचे आहे. माझी श्रद्धा जेव्हा फक्त दहा वर्षाची होती तेव्हा तिची आई हे जग सोडून गेली. मी माझ्या जीवनात काहीच चुकीचे काम केली नव्हती आणि त्याचं प्रायश्चित्त देण्यासाठी सगळ्यांनी आग्रह केला तरी मी दुसरे लग्न केले नाही. मी एकट्यानेच आईवडील दोघांचेही प्रेम संस्कार देऊन तिला सांभाळले आहे.
जोपर्यंत वसुंधराजी पूर्णपणे या नात्याला परवानगी देत नाही तोपर्यंत मी सुद्धा समाधानाने या नात्याला कशी काय परवानगी देऊ शकतो? अविनाशरावांनी हसूनच त्यांना वसुंधराशी एकट्याने बोलण्याची परवानगी दिली. आणि मग मधुकरराव आणि वसुंधरा वसुंधराला सोडून बाकी सगळे घराच्या बाहेर निघाले. मधुकरराव वसुंधराच्या समोर जाऊन उभे राहिले. त्यांना वसुंधराशी बोलायचे होते, पण त्यांचा कंठ दाटून आला होता. तरी ते म्हणाले, वसुंधरा, तुला फसवणारा, तुझ्याशी छळ करणारा तुझ्यासमोर उभा आहे. जी शिक्षा देशील ती मला मान्य आहे, पण यामध्ये माझ्या मुलीची काहीच चूक नाही. तुझ्यासमोर मी हीच प्रार्थना करतो की श्रद्धा आणि विजयला कधीच वेगळे करू नकोस, नाहीतर दोघेही तुटून जातील. एकमेकांशिवाय ते जगू शकणार नाहीत. सगळ्यांचा आनंद आता तुझ्या हातात आहे. बघ तुझा निर्णय काय आहे तो लवकर सांग. माझी श्रद्धा तुम्हाला सोडायला जाईल. एवढे बोलून मधुकरराव बाहेर निघून गेले आणि मग श्रद्धाला या सगळ्यांसोबत जाण्यासाठी सांगितले. तेव्हा श्रद्धा आणि विजयच्या चेहऱ्यावर जी उदासी आली होती ती निघून गेली. त्यांना खूप आनंद झाला. पूर्ण रस्ता वसुंधरा डोळे बंद करून शांत बसली. घरी आल्यानंतर त्या बेडवर येऊन पडल्या. उलट बाहेरून आल्यानंतर फ्रेश झाल्याशिवाय त्यांना बेडवर जाणे कधीच पसंत नव्हते. अविनाशराव लिव्हिंग रूममध्ये टीव्ही बघत राहिले. संध्याकाळ झाली होती. तेव्हा वसुंधरा उठल्या आणि म्हणाला, मी समोरच्या गार्डनमध्ये फिरायला चालले आहे. विजय आल्यानंतर तुम्हीसुद्धा तिकडे या. आणि मग चप्पल घालून पायऱ्या उतरून त्या गेल्या मुलांच्या पार्कमध्ये ठेवलेल्या बेंचवर जाऊन बसल्या. डोळे बंद करतील तीस वर्षापासून बंद झालेला भूतकाळ एखाद्या चित्रपटासारखा डोळ्यासमोर आला. खूपच धूमधडाक्यात वसुंधराचा साखरपुडा मधुकरसोबत झाला होता. कोणत्यातरी कार्यक्रमात मधुकरने वसुंधराला पाहिले होते आणि मग त्यांच्या नजरेत भरल्या. साखरपुडा झाल्यानंतर वसुंधरा मधुकरसोबत जास्तच खुश होती. तेव्हा मोबाईलचा जमाना नव्हता. सगळे झोपल्यानंतर हळूच त्या फोनला घेऊन आपल्या खोलीत जात होत्या आणि मग सुरू होते प्रेम भरून ते बोलणे, जे रात्रंदिवस चालत होते. दोन महिन्यानंतरचा लग्नाचा मुहूर्त काढला होता. त्याच दरम्यान मधुकरला कोणत्यातरी प्रोजेक्टच्या कामासाठी सहा महिन्यासाठी अमेरिकेला जायला लागले. लग्न नोव्हेंबरपर्यंत पुढे ढकलले. वसुंधरा नाराज झाल्या होत्या. मधुकर डोळ्यात उज्ज्वल भविष्याची स्वप्न घेऊन लंडनला रवाना झाले. त्यानंतर वसुंधरा एम एस सीच्या परीक्षेची तयारीला लागल्या. पण त्यानंतर मधुकर कधी भारतात परतलेच नाही. इकडे लंडनला गेलेले मधुकरराव गुजराती फॅमिलीमध्ये पेन गेस्ट बनून राहिले. त्यांना लंडन एवढे आवडले की तिकडून भारतात न येण्याचा निर्णय घेतला आणि कोणत्याही किमतीत लंडनमध्ये राहण्याचा जुगाड ते शोधू लागले. तेवढेच नाही तर आपल्या कंपनीची नोकरीसुद्धा त्यांनी सोडून सगळ्यात सोपा उपाय हाच होता की इथल्या कोणत्यातरी नागरिकता प्राप्त मुलीशी लग्न करावे.
मग मधुकरने त्याच गुजराती फॅमिलीमधील एकुलती एक मुलीशी लग्न केले आणि मधुकरच्या याच धोक्याने वसुंधरा तुटून गेल्या होत्या. त्यांचं लग्न या नावाची चीड होऊ लागली होती. मग काही महिन्यानंतर अविनाशरावांच्या घरून येणाऱ्या स्थळाला वसुंधराने नकार दिला नाही. सगळं काही विसरून त्या अविनाशरावांची पत्नी झाल्या. वेळेबरोबर दोन मुलांची आईसुद्धा झाल्या. दोन्हीही मुलांना चांगले संस्कार दिले आणि त्याच्यामुळे फक्त शिक्षणात नाही तर बाकीच्या व्यवहारातसुद्धा दोन्हीही मुलं हुशार निघाली. बीटेक केल्यानंतर मुलीचे लग्न एका चांगल्या घराण्यात करून दिले. मुलगी इथेच लंडनमध्ये स्थायिक आहे. दोघेही मल्टीनॅशनल कंपनीमध्ये कार्यरत आहेत. मोठ्या आशेने वसुंधरा मुलाच्या लग्नाची स्वप्न डोळ्यात घेऊन इथे आल्या होत्या. टेनिस टुर्नामेंटमध्ये विजय आणि श्रद्धा पार्टनर झाले आणि विजयी झाले आणि असेच एकमेकांना भेटत राहिले तेव्हा ते एकमेकांना पसंत करायला लागले. विजयने फेसबुकवर आहे म्हणजे वसुंधराची श्रद्धासोबत ओळख करून दिली होती. वसुंधराला श्रद्धांजली कशाचीच कमी दिसली नाही. त्यांच्या नात्याला तिने होकार दिला होता. आत्तापर्यंतच्या जीवनात सगळे महत्त्वाचे निर्णय वसुंधराच घेत होत्या. त्यामुळे अविनाशरावांना काही अडचण नव्हती. वसुंधराचा आनंद त्यांच्यासाठी खूप मोठी गोष्ट होती. श्रद्धाची आई नव्हती आणि तिला आजीने सांभाळले होते. ते इंडियामध्ये येऊ शकत नव्हते. त्यामुळे निर्णय हा झाला की सगळं काही ठीकठाक झालं तर लंडनमध्येच लग्न करतील. या निर्णयामुळे त्यांची मुलगी आणि जावईबापू दोघेही खुश होते. श्रद्धाच्या घराण्याबद्दल त्यांनी जास्त चौकशी केली नव्हती आणि इथेच त्यांची खूप मोठी चूक झाली. किती सुंदर सगळं काही होतं. पण या वळणावर नेमकं मधुकर वसुंधरा समोर आले आणि त्यांना विचलित केले. आपल्या मुलाला सुद्धा त्या सांगू शकत नव्हत्या की या धोकेबाज माणसाच्या मुलीसोबत लग्न करू नकोस. डोक्यापासून तर पायापर्यंत त्यांचा मुलगा त्याच्या मुलीच्या प्रेमात बुडाला होता. मग तो आपल्या आईची गोष्ट का ऐकली? डोक्या माथ्यावर दोन्ही हात ठेवून त्या खाली वाकून बसल्या होत्या. तेव्हाच खांद्यावर कोणाचा तरी स्पर्श झाला. मागे वळून पाहिल्यावर तिथे अविनाशराव होते. वसुंधराच्या हातात हात देऊन ते त्यांच्या बाजूला बसले आणि प्रेमाने बोलू लागले. वसुंधरा, तू आतून इतकी कमजोर असशील असं मी कधीच विचार केला नव्हता. इतकी छोटी गोष्ट तू मनाला लावून बसली आहेस. थोडेफार ऐकले होते आणि थोडाफार अंदाज लावला होता. अरे, मधुकरने जी तुझ्यासोबत केले ती काही नवीन गोष्ट आहे का? हा देश त्याला त्याच्या स्वप्नांचा देश वाटला, त्यामुळे तुला सोडून तो इथे आला. श्रद्धाच्या सुंदरतेमुळे साफ साफ कळते की तिची आई किती सुंदर असेल.
मग नागरिकता, सुविधा जर त्याला इथे सहज मिळाली असतील तर मग तो वेडा आहे का हे सगळं सोडून तो आपल्या देशात परत यायला? आणि फक्त यासाठी की त्याचा साखरपुडा झाला आहे. आणि मग आपल्या आयुष्यात जे काही घडतं ते नशिबातच असतं असं तूच म्हणते ना? तू जर माझीच होणार होती तर मग हा महाशय तुला कसं घेऊन गेला असता? मान्य आहे की खूप साऱ्या सुखसुविधा मी तुला देऊ शकलो नाही, परंतु मला जेवढं शक्य आहे तेवढं मी प्रेम तुला दिलं आहे. विजय मला काल म्हणत होता की अचानक आईला काय झाले आहे? विजयच्या या प्रश्नाने मला द्विधा मनस्थितीत टाकले आहे. असे असू शकते की त्याला सगळं काही कळत असेल, कारण इतका अज्ञानी तर तो नाहीये. त्यानंतर वसुंधरा एवढ्या रडत होत्या की अविनाशराव पुढे काहीच बोलू शकले नाही. काही वेळानंतर आपल्या पदराने डोळे साफ करत वसुंधरा म्हणाल्या, मी कालपासून विचार करत आहे की श्रद्धासुद्धा आपल्या बापावर गेली असेल तर ती आपल्या मुल मुलाला आपल्याकडून हिसकावून घेईल. किती सहजपणे मधुकर आपल्या घरच्यांना विसरला होता. त्याला पाहण्यासाठी त्याच्या आईवडिलांचे डोळे पूर्ण आयुष्यभर तरसत होते आणि तो आहे की इथे घर जावई बनून राहिला. जर त्याच्या मुलीने माझ्या साध्या भोळ्या मुलाला घर जावई बनवले तर आपण सुद्धा आपल्या मुलाला पाहण्यासाठी तरसत राहू. वसुंधराचे बोलणे ऐकून अविनाशराव हसायलाच लागले. तेव्हा विजयसुद्धा त्यांना शोधता शोधता तिथे आला होता. आईला उदास आणि बाबाला हसताना पाहून प्रश्नार्थक नजरेने त्यांना तो पाहू लागला. अविनाशराव स्वतःला आता थांबवू शकले नाही आणि त्यांनी सगळी गोष्ट विजयला सांगून टाकली. एवढेच ऐकले होते की विजय छोट्या मुलासारखा वसुंधराच्या गळ्यात पडला आणि म्हणाला, आई तुझ्यासाठी तर मी श्रद्धालाच काय पूर्ण जगाला सोडू शकतो, एवढंच तू ओळखलं आहे का मला? आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही दोघांना माझ्यासोबत राहायचं आहे. तुम्हा दोघांसाठी तर मी एवढे मोठे घर घेतले आहे आणि तसे पण भारतात तुमचं असं कोण आहे? एक घर तर आहे. फक्त तुम्ही आरामात माझ्याजवळ राहा आणि अधूनमधून श्राव्या दिदीला सुद्धा भेटत राहा. विजयच्या या बोलण्याने वसुंधराच्या सर्व शंका कुशंका दूर झाल्या आणि मग दोन आठवड्यानंतरच खूप धूमधडाक्यात श्रद्धा आणि विजयचे लग्न झाले आणि ते हनीमूनसाठी विचारल्या गेले. लग्नासाठी एक महिना आलेली मुलगी जावई बापू आणि नातसुद्धा त्यांच्या घरी निघून गेली. मग अविनाशरावांनी हसत हसत वसुंधराला म्हटले, आपण सुद्धा हनीमून साजरा करूयात.
का? आपल्या लग्नानंतर आपल्यासोबत आपल्या परिवाराने सुद्धा हनीमून साजरा केला होता. तुला तर आठवतच असेल ना? तुला भेटण्यासाठी सुद्धा मी किती तरसत जात होतो. आता आपल्या मुलाने या विदेशात आपल्याला संधी दिली आहे, मग तर का सोडायची? आणि आपण एवढे सुद्धा म्हातारे नाही झाले. अविनाशरावांचे बोलणे ऐकून वसुंधरा लाजत होत्या आणि त्यांना लाजलेलं पाहून अविनाशरावांनी त्यांना मिठीत घेतले आणि हसू लागले. कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.